राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. सातवा वेतन आयोग वेतन त्रुटी संदर्भातील अत्यंत महत्त्वाचं शासनपत्र निर्गमित. काय आहे बातमी जाणून घेण्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. अद्याप माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठीच्या उपयुक्त बातम्या सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. चला तर जाणून घेऊयात अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक. बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासन वित्त विभाग दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजीचं अत्यंत महत्त्वाचं हे पत्र. विषय राज्य वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस प्रस्ताव सादर करण्याबाबत. मित्रांनो, इथे संदर्भ दिलेला आहे, आपण बघूयात सविस्तर हे पत्र. संदर्भाधीन क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीतील त्रुटींचे निवारण करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसची स्थापना करण्यात आली आहे. प्रस्तुत शासन निर्णयातील तरतुदीनुसार वेतन त्रुटी निवारण समितीला नियुक्तीच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या कालावधीत अहवाल शासनाला सादर करावयाचा आहे. यास्तव मंत्रालयीन विभागाच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय कार्यालयातील शासनाकडे प्राप्त झालेल्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबतचे अहवाल प्रस्तुत शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक तीन व चार येथील नमूद तरतुदीप्रमाणे कार्यवाही करून प्रस्ताव दोन महिन्याच्या आत म्हणजेच दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस पूर्वी वित्त विभाग सेवा नऊ कार्यासनाकडे सादर करण्याबाबत नमूद केले आहे. या अनुषंगाने प्रस्ताव दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस पूर्वी वित्त विभाग सेवा नऊ कार्यासनाकडे सादर करण्याबाबत संदर्भाधीन क्रमांक दोन येथील पत्रान्वये कळविण्यात आले आहे. तथापि अद्याप काहीच मंत्रालयीन विभागाकडून प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. सध्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या कामकाजासाठी मंत्रालयीन विभागातील अधिकारी कर्मचारी हे कर्तव्य बजावत असल्याने वेतन त्रुटी निवारण समितीसमोर प्रस्ताव सादर करण्यास प्रशासकीय कारणास्तव दोन आठवड्याची म्हणजेच दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. बघा मित्रांनो, राज्य वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस यानुसार मित्रांनो सात वेतन आयोगातील वेतन त्रुटींचे प्रस्ताव सादर करण्यासाठी लोकसभा निवडणुकीच्या कारणास्तव दोन आठवड्यांची मुदतवाढ देण्यात येत आहे. मित्रांनो, नक्कीच याचा फायदा कर्मचाऱ्यांना होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडला असेल आणि माहिती उपयुक्त वाटली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.